पहिला पाऊस पडला की मस्त छान बाल्कनीमध्ये बसून आपल्याला छान गरमागरम चहा प्यावा वाटतं, नाहीतर छान अशी coffee प्यावं वाटते. तर चला तर आपण कॅफे स्टाईल coffee बनवूया आणि तेच आपण वापरून कोल्ड कॉफीसुद्धा बनवू शकतो. नमस्कार, मी Chaitali mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. आता त्यासाठी मी इथे एक चमचा ब्रूची coffee घेतली आहे आणि पावडर साखर तीन चमचे इथे मी घेत आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही दोन चमचे गोडनुसार वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे आणि इथे मी हे गाळणीच्या मदतीने फेटून घेणार आहे. थोडंसं इथे पाणी अजून लागणार आहे, एक दोन चमचे, तर ते टाकून मी पुन्हा हे फेटून घेणार आहे. तर हे फेटण्यासाठी आपल्याला जवळपास दहा मिनिटे लागतात. तर हळूहळू याचा घट्टसर असा बेस तयार व्हायला लागतो. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, एक पाच मिनिटानंतर छान अशी घट्ट व्हायला लागली आहे coffee. तर अजून आपण पाच ते सहा मिनिट coffee ही फेटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता कॉफीचा बेस तयार झाला आहे. तर मंडळी, तुम्ही जर कॉफीचे चाहते असाल तर जास्त प्रमाणात आपल्याला अशा प्रकारे coffee ही फेटून ठेवायची आहे आणि एका हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करायची आहे. एक तीन ते चार दिवस छान टिकते ही फ्रीजमध्ये आणि पाहिजे तेव्हा हॉट कॉफी किंवा कोल्ड कॉफी बनवू शकता अगदी कॅफे स्टाईलने. तर आता आपण हॉट कॉफी बनवून घेऊया. तर यामध्ये मी दीड चमचा बेस घालून घेत आहे आणि त्यामध्ये गरम केलेलं दूध टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला अजून थोडीशी डार्क चवीला पाहिजे असेल coffee तर वरतून तुम्ही एक एक चमचा पुन्हा याचा बेस घालून घेऊ शकता आणि वरतून थोडीशी coffee पावडर टाकूया. तर तयार आहे मंडळी आपली हॉट कॉफी. आता आपण कोल्ड कॉफीसुद्धा बनवून घेऊया. त्यासाठी आपण मगला लिक्विड चॉकलेटने छान डेकोरेट करून घेऊया. आता आपण यामध्ये एक एक चमचा कॉफीचा बेस टाकून घेऊया आणि यामध्ये थंड थंड दूध टाकून घेऊया आणि वरतून पुन्हा एक एक चमचा आपण बेस टाकून घेऊया. आहा, मस्तच. तर मंडळी, तयार आहे आपली कोल्ड कॉफीसुद्धा. यावरती तुम्ही वाटल्यास थोडंसं चॉकलेटसुद्धा टाकू शकता डेकोरेशनसाठी, मस्त लागतं. तर घरच्या घरी आपण कुठल्याही मशीन न वापरता मस्त कॅफे स्टाईल कोल्ड कॉफी आणि हॉट कॉफी बनवली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.